नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं राणीज किचनमध्ये. तर हा माझा फर्स्ट कुकिंग ब्लॉग आहे. आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील. पहिली सुरुवात आहे म्हणून मी विचार केला की आपली एखादी गोड पदार्थाने करावा, त्याच्यामुळे मी नवरात्री स्पेशल शाबू तांदळाची खीर करायचा विचार केला आहे. मी त्याच्यासाठी घेतलेले आहे हे एक वाटी शाबू भिजवलेला आहे. हे आहे सुकं खोबरं, याचे मी पातळ असे काप करून घेतलेले आहेत. हे 2-3 बदाम मी कट करून घेतलेले आहे. हे काजू 2-3 आहेत ते पण मी कट करून घेतलेले आहे. हे केसर आहे, केसर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या. हे अर्धा लिटर दूध आहे, हे गरम करून मी थंड करून घेतलेलं आहे. ही एक वाटी साखर आहे. आमच्यात थोडंसं कमी गोड लागतं त्याच्यामुळे मी थोडीच घेतलेली आहे. तुमच्याकडे जास्त गोड खात असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि हे आहे इलायची पावडर. तर चला आता आपण पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. ऑलरेडी मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यात टाकायचं आहे आता आपल्याला 1 चमचा साजूक तूप. तूप आता गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया आता आपण खोबरं. आपल्याला आता छान ब्राऊन होतोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं आता चांगलं ब्राऊन कलरचं झालेलं आहे. त्याच्यात टाकायचं आता बदाम, काजू, हे पण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. काजू बदाम आता आपले चांगले फ्राय झालेले आहेत, त्याच्यात आता आपण ॲड करूया दूध. याच्यात टाकूया आता आपण केसर. केसरने रंग छान येतो. इलायची पावडर आणि साखर. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे, मगच आपल्याला त्याच्यात शाबू ॲड करायचा आहे. हे बघा, आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्यात आपण आता शाबू ॲड करूया. शाबू ॲड केल्यावर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, कारण की काय होतं नाही तर त्याच्या गाठी होतील, शाबू असा सुटसुटीत होणार नाही. ह्यास थोडंसं आपल्याला फास्ट करायचं आहे आणि हे उतू जाणार नाही ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपला शाबू आता छान शिजलेला आहे. हे बघा, एकदम काचेसारखा दिसतोय. तर आता आपली खीर रेडी आहे.
समजून घेत नाही जायचं.
बघा, आपली घटसर दाटसर अशी खीर आता रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडलीच असेल, कारण माझी रेसिपी आहे सगळ्यात लय भारी. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.